मित्रांनो, हे समोर जे पाहताय ते तुम्ही लिंबाचं पाणी आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये लिंबाचे डाळे टाकलेले आहेत आणि ह्याने आंघोळ करायचे. आयुर्वेदामध्ये फार महत्त्व दिलेलं आहे लिंबाला. जर तुम्ही असे 15 दिवसातून करत असाल तर याच्यामुळे त्वचेचे रोग वगैरे काही होत नाहीत. पाहू शकता लिंब. चुलीवरती पाणी तापवतो, त्याच्यामध्ये पाण्यामध्ये लिंबाचे डाळे टाकलेले आहेत. माझ्या माहितीनुसार तर त्वचेसाठी भरपूर उपयोग आहेत निमतेलाचे. हे लिंबाचा पाला आहे, समोर लिंबाचं झाड दिसतंय. आयुर्वेदामध्ये फार उपयोग आहे याचा. हे मी खास आपल्याला दाखवण्यासाठी आज व्हिडिओ करतोय. शेतकरी बांधवांनी 15 दिवसातून एकदा तरी आंघोळ करणं गरजेचं आहे, म्हणजे त्वचेचे काही आजार होत नाहीत. आहे इथं.